मान्सूनची वाट पाहणाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. येत्या काही तासात मान्सून केरळमध्ये दाखल होणार आहे. मागील काही दिवसांपासून मोसमी वाऱ्यांचा वेग काहीसा मंदावला होता, पण आता मान्सूनच्या प्रगतीला पोषक वातावरण तयार होत असून आता मोसमी वारे हळूहळू आगेकूच करत आहेत. त्यामुळे येत्या दहा ते बारा तासात मोसमी वारे केरळमध्ये दाखल होतील, असं हवामान विभागाने म्हटले आहे. केरळसह दक्षिण अरबी समुद्र, मालदीवचा उर्वरित भाग, लक्षद्वीपचा उर्वरित भाग, ईशान्य आणि आग्नेय बंगालच्या उपसागरात नैऋत्य मोसमी वारे आगेकूच करतील, असंही हवामान विभागाकडून सांगण्यात येत आहे. तसंच येत्या दहा जूनपर्यंत मान्सून राज्यात येणार असल्याचंही सांगण्यात आलं आहे. यावेळी मान्सून केरळमध्ये वेळेआधी दाखल झाला आहे. नैऋत्य मान्सून साधारणपणे एक जूनच्या सुमारास केरळमध्ये दाखल होतो. साधारणपणे तो एका लाटेसह उत्तरेकडे सरकतो आणि पंधरा जुलैच्या आसपास संपूर्ण देश व्यापतो. याआधी बावीस मे रोजी मान्सून अंदमान निकोबारमध्ये दाखल झाला होता. यावेळी मान्सून नेहमीपेक्षा तीन दिवस आधी म्हणजे एकोणीस मे रोजी अंदमानमध्ये दाखल झाला. दरम्यान हवामान खात्यानं दिलेल्या माहितीनुसार देशात अल निनोचा प्रभाव कमी झाला आहे, तर ला निना सक्रिय झाला आहे. यामुळे यंदा पाऊस मुबलक प्रमाणात होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळेच यंदा मान्सून वेळेपूर्वीच भारतात दाखल झाला आहे. असेच पावसाविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.